नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शिक्षकांच्या जागा रिक्त असल्याने संतप्त पालकांनी सोनारी येथील शाळेला ठोकले टाळे. जोपर्यंत माध्यमिकचे शिक्षक भरत नाही तोपर्यंत शाळा सुरू करणार नसल्याचा दिला इशारा. शाळेला टाळे ठोकता शिक्षण विभागाकडून मलमपट्टी करण्याच्या हालचाली. 9वी 10वी वर्गाला शिकवण्याची पात्रता नसलेल्या शिक्षकांची केली नियुक्ती. नियुक्त केलेल्या शिक्षकानेच 10वी वर्गाला शिकवण्यास दिला नकार. पदवीधर शिक्षकावर पालक ठाम. 2 ते 3 दिवसात शिक्षक देऊ, शिक्षण अधिकारी मापारे यांची माहिती. जागा भरण्याचे अधिकार आम्हाला नाही, गट शिक्षण अधिकारी हुके यांची माहिती. शिक्षणाच्या गंभीर प्रश्नाकडे पुढाऱ्यांनी देखील केले दुर्लक्ष. जिल्हा परिषद शाळा बंद पडण्याच्या मार्गावर. सरकार शिक्षकांच्या भरत्या कधी करणार, नागरिकांमधून सवाल.
तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव रवी मांडवे आहे, ग्रामस्थ सोनारी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
काय प्रश्न आहे तुमचा?
आमचा प्रश्न जिल्हा परिषद प्रशाळा सोनारी आज आम्ही टाळा ठोकलेला आहे दिनांक 9 जुलै रोजी. तिथे 2 शिक्षक पद रिक्त आहेत, गणित विज्ञान माध्यमिकचे.
माध्यमिकचे शिक्षक देणे हे गट शिक्षण किंवा तालुका स्तरावर होऊ शकत नाही. ते एकतर जिल्ह्याहून समायोजन होऊन कमी जास्त असतील त्यानुसार माननीय शिक्षणाधिकारी, माननीय शिओ ते करू शकतात.
नाव सांगा सर.
जयंत दत्तात्रय जोशी.
आता सध्या तुम्ही कोणत्या शाळेवर शिकवत आहेत?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाणेवाडी.
दानवडी. आता तुम्हाला कुठली ऑर्डर दिलेली आहे?
मला आता प्रशाला सोनारी, आणि तिथं असा प्रश्न आहे की तिथं माध्यमिकची जागा रिकामी, पण मी आहे प्राथमिक शिक्षक आणि मी वरचे 9वी ते 10वी वर्ग काही शिकवू शकत नाही. माझं स्वतःचं शिक्षण HSC D.Ed आहे.
तसं तुम्ही बीओ साहेबाला कळवलंय का?
हो, कळवता, अर्ज दिलाय मी तसा.
तुम्हाला
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील सोनारी येथील जिल्हा परिषद प्रशालेत 4 वर्षांपासून गणित व विज्ञान या दोन्ही विषयांसाठी नियमित शिक्षक नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने संतप्त पालकांनी बुधवार दिनांक 9 जुलै रोजी शाळेला टाळे ठोकले आहे. शाळेला शिक्षक मिळेपर्यंत हे टाळे कायम राहील असा पावित्रा पालक व ग्रामस्थांनी घेतला आहे. सोनारी येथील जिल्हा परिषद शाळेत मागील 4 वर्षांपासून इयत्ता 9वी 10वीच्या वर्गासाठी गणित व विज्ञान हे महत्त्वाचे विषय शिकवण्यासाठी शिक्षक नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. पालकांनी शाळेला कुलूप ठोकताच गट शिक्षण कार्यालयाकडून तात्पुरती मलमपट्टी करण्यासाठी प्राथमिक शाळेचे शिक्षक जोशी यांची सोनारी येथे ऑर्डर काढली असून मात्र शिक्षण विभागातील भोंगळ कारभार समोर आला. शिक्षक जोशी यांनी 9वी 10वी वर्गाला शिकवण्यात माझी पात्रता नाही, यामुळे त्यांनी लेखी पत्र देऊन 9वी 10वी वर्गाला शिकवण्यास नकार दिला आहे. सोनारी येथील शाळेत गणित व विज्ञान विषय शिकवणारे शिक्षकच उपलब्ध नसल्याने शिक्षण अधिकारी यांनी पदवीधर पात्रता धारक शिक्षक उपलब्ध करून द्यावे अशी मागणी केली आहे. परंडा तालुक्यातील अनेक शाळेत शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. शासन शिक्षकांच्या भरती का करत नाही असा सवाल नागरिकांमधून विचारला जात आहे. जर शिक्षक नाही दिल्यास गट शिक्षण कार्यालयात विद्यार्थ्यांना बसवणार असल्याचा इशारा रवी मांडवे व पालक ग्रामस्थांनी दिला आहे. पहा काय म्हणाले पालक, शिक्षक व अधिकारी.
काय प्रश्न आहे तुमचा?
आमचा प्रश्न जिल्हा परिषद प्रशाळा सोनारी आज आम्ही टाळा ठोकलेला आहे दिनांक 9 जुलै रोजी. तिथे दोन शिक्षक पद रिक्त आहेत गणित विज्ञान माध्यमिकचे. कुल संख्या आहे 187. दोन पदे क्लार्कची, दोन पदे शिपाईची रिक्त आहेत, एक पद क्लर्कचं रिक्त आहे. आणि वारंवार आपलं शिक्षण अधिकारी यांना पाठपुरावा करूनही त्यांनी या बाबतीत अजिबात दखल घेतलेली नाही. म्हणून आज ग्रामस्थ व पालकांच्या वतीने शाळेला कुलूप ठोकण्यात आलेले आहे आणि त्यांनी तात्काळ जर या गांभीर्य ओळखून त्याच्यावर काही तोडगा काढला नाही किंवा शिक्षक दिलं नाही येईन ह्या 2 दिवसात, तर उद्यापासून आम्ही आपलं शिक्षण विभाग इथे शाळा भरवणार आहे.
तुम्ही मागणी केली का शिक्षकाची जागा रिक्त आहे, त्यासाठी वेळोवेळी कळवलं होतं का?
हो, गेले 3 वर्ष झाले आम्ही वारंवार मागणी करूनही त्यात अजिबात दखल घेतली नाही.
तर आता पुढची भूमिका काय तुमची?
पुढची भूमिका आमची अशी असणार आहे, जोपर्यंत शिक्षक भेटत नाही जिल्हा परिषद सोनारी ते बंदच राहणार आहे आणि इथं शिक्षणाधिकारी आपलं गट शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयात आम्ही शाळा भरवणार आहेत आणि तिथंही दखल, तिथं शाळा भरवल्यानंतरही जर दखल घेतली नाही तर आम्ही भविष्यात धाराशिवला जाऊन शिक्षणाधिकारी इथे जाऊन बसणार आहेत.
प्रशासन जबाबदार आहे. त्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या नुकसानीला शैक्षणिक शासन जबाबदार आहे.
माध्यमिकचे शिक्षक देणे हे गट शिक्षण किंवा तालुका स्तरावर होऊ शकत नाही. ते एकतर जिल्ह्याहून समायोजन होऊन कमी जास्त असतील त्यानुसार माननीय शिक्षणाधिकारी, माननीय शिओ ते करू शकतात. या ठिकाणी 15 पटापेक्षा कमी पटाच्या शाळेतील जे शिक्षक आहेत ते त्या ज्या ठिकाणी जास्त व्हॅकन्सी आहे त्या ठिकाणी देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यानुसार सोनारीला जोशी सर मी दिलेले होते. मी आणि माननीय बीडीओ साहेबांच्या समायोजनातनं किंवा बैठकीमधून आम्ही ते त्या लोकांना ऑर्डर दिलेले आहेत तशा स्वरूपाच्या.
जोशी सरशी आम्ही फोनवर संपर्क केला असता पालकांनी, तर त्यांनी सांगितलं की मी ते माध्यमिकला शिकवण्याची पात्रता माझ्याकडे नाही, मी ते विषय शिकू शकत नाही, असं पालकांना डायरेक्ट त्यांनी म्हणलेलं आहे.
तर त्यासाठी तुम्ही पदवीधर शिक्षकासाठी काय प्रयत्न करणार आहे?
त्यांची व्यावसायिक पात्रता वरच्या वर्गाला शिकवायची आहे, पण त्यांची नेमणूक ही प्राथमिक शिक्षक आहे, त्यामुळे त्यांना ते तसं त्या पदामुळे ते म्हणू शकतात, पण त्यांच्याकडचं जे शिक्षण आहे त्या शिक्षणाच्या अनुषंगाने आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे.
पण विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये म्हणून सर तुम्ही पदवीधर शिक्षक या ठिकाणी देण्याचा प्रयत्न काय करत आहात किंवा का करत नाही हा विषय आहे.
पदवीधर आहेत ते, BSc B.Ed आहेत, त्यामुळं त्यांची शैक्षणिक पात्रता ही त्या दर्जाची आहे, फक्त त्यांची नेमणूक ही प्राथमिक शिक्षक आहे म्हणून ते ते काम ना करत आहेत.
आता काय करणार? जोशी साहेबांना नकार दिलेला आहे.
त्यांना नेमणूकच प्राथमिकची आहे, त्यामुळे त्यांना आठवीपर्यंतची वर्ग घेण्यासाठी त्यांना घ्यावेच लागणार त्यांना.
तर सोनारी आता शाळेमध्ये शिक्षक देण्यासाठी तुमचे काय प्रयत्न करणार?
माननीय शिक्षणाधिकाऱ्यांना संपर्क करून जर जिल्ह्यामध्ये या विषयाचे एक्सेस लोक असतील तर माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडून त्या लोकांना या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.